नमस्कार प्रेक्षकांनो, अखेरीस ऐश्वर्याचा खोटा चेहरा सगळ्यांसमोर आलेला आहे. जानकी ऐश्वर्याला म्हणते, आम्हाला घराबाहेर काढलंस, आईंना मनोरुग्णालयात पाठवण्याचा प्लॅन केलास आणि नानांना शिड्यांवरून ढकलून दिलंस. बास आता तुझी ही नाटकं आता तुझी बंद झाली. आता तुला घराबाहेर काढण्याची वेळ आलेली आहे. आणि ऐश्वर्याला जानकी हाताला धरून घराबाहेर फरफडत बाहेर नेताना आपल्याला दिसणार आहे. तर ऐश्वर्या जानकीला म्हणत असते, मला घराबाहेर काढू नकोस. तर इथे आपल्याला पाहायला मिळेल की सयाजीरावांजवळ तिने तिला आणून ढकललेलं आहे आणि जानकी आणि ऋषिकेश हे दोघंही सयाजीरावांना ताकीद देतात. तुमची लेक माझ्या कुटुंबाच्या जीवावर उठली होती, तिला साडी चोळी करून मी पाठवणी करत आहे. ही घ्या साडी चोळी आणि हिला आता सांभाळत बसा. असं म्हणाल्यानंतर ऐश्वर्या जानकीकडे रागाने पाहत असते आणि ऐश्वर्याला चांगलाच धडा जानकीने शिकवलेला आहे. जानकी आणि ऋषिकेश सयाजीरावांपुढे हात जोडतात आणि म्हणतात, घ्या तुमची लेक आणि सांभाळा कायमस्वरूपी, आता हिला आमच्या घरी पाठवू नका. आणि हो, आणखीन एक गोष्ट लक्षात ठेवा, आता इथून पुढे माझ्या कुटुंबावर जर हिने नजर टाकली तर पाठवणी घरी करणार नाही तर पाठवणी तुरुंगात करेल, अशी धमकी देत जानकी तिथून जोमात निघालेली आहे. कसा वाटला एपिसोड कमेंटमध्ये नक्की सांगा आणि व्हिडिओला एक लाईक करायला विसरू नका.